नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्य सरकारकडून कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर केलेल्या यू टर्ननंतर आता शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध फुटलेला दिसत आहे. त्यामुळे करो या मरो अशा निर्धारासह क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांनी जून महिन्यात राज्यव्यापी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. तुपकर यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं की कर्जमाफी, पिकविमा, भावांतर योजना आणि शेतकऱ्यांच्या इतर मागण्याबाबत राज्य सरकार ठोस निर्णय घेण्यास अपयशी ठरले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या हक्कासाठी गनिमी काव्याने संघर्ष संघर्ष करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. राज्यातील शेतकरी निराशेच्या गर्तेत अडकलेले आहेत. अनेकजण आत्महत्येच्या उंबरठ्यावर आहेत, तरी सत्ताधाऱ्यांचं याचं काहीही भान उरलेलं नाही. या पार्श्वभूमीवर तरुणांमध्ये नेतृत्व विकसित करत गावागावातून किसान आर्मी स्थापना केली जात आहे. या चळवळीतून नबा नवा लढा उभा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांपैकी सोयाबीन आणि कापूस पिकांसाठी भावांतर योजनेत प्रति क्विंटल तीन हजार रुपये फरकांची रक्कम द्यावी, पीक विमा कंपन्यांचे लेखापरीक्षण व्हावे, एफ आर पी न देणाऱ्या साखर कारखान्यांना गाळप परवाने देऊ नये, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, शेतमजुरांसाठी स्वतंत्र महामंडळे स्थापन करावे ही आहेत. तसेच राज्यात झालेल्या नुकत्याच पावसामुळे केळी, आंबा यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र अद्याप पंचनामे न झाल्याने शेतकऱ्यांना कोणतीही मदत मिळाली नाही. तुपकर यांनी मागणी केली की तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. धन्यवाद.